आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market येथील कांदा बाजारभाव 31 डिसेंबर 2024 रोजीचे. पाहूयात. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांच्या अडतीवरील पुणे APMC Gultekdi market येथील कांदा बाजारभाव. कांद्याचे एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे निवडक वकले 140 ते 150 रुपये या भावाने विकली गेली. गोळा कांदा 125 ते 135 रुपये, मोकल साईज 115 ते 120 रुपये, मीडियम साईज 90 ते 110 रुपये, गोल्टा गोल्टी 30 ते 70, चिंगळी कांदे 20 रुपये. एकंदरीत कांद्याला 15 रुपये किलोपर्यंत बाजारभाव पुणे APMCमध्ये आजचे पाहायला मिळाले. बटाटा नवीन 110 ते 130 रुपये प्रति 10 किलो. भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 रुपयापर्यंत प्रति 10 किलो भुईमुग शेंगांचे बाजारभाव होते. हे होते बाजारभाव. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608, पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड येथील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.